शिवसेना ठाकरे गट उमेदवार दिया किरण कांबळे यांच्या प्रचाराला जोर, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक वीस मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उच्च शिक्षित व तरुण उमेदवार दिया किरण कांबळे यांनी प्रचारात चांगलाच वेग घेतला असून नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कमी वयातही स्पष्ट भूमिका, शिक्षण आणि विकासाभिमुख दृष्टिकोनामुळे दिया कांबळे या प्रभागात प्रभावी उमेदवार म्हणून पुढे येताना दिसत आहेत. आज सकाळी त्यांनी कृष्णाकाठ येथील मंदिरात जाऊन दर्शन व आशीर्वाद घेत प्रचाराला औपचारिक सुरुवात केली. यानंतर कृष्णाकाठ परिसरात मतदारांशी संवाद साधत त्यांनी प्रभागातील विकासात्मक मुद्दे नागरिकांपर्यंत पोहोचवले. या परिसरात त्यांच्या प्रचाराला विशेष प्रतिसाद मिळाल्याचे चित्र पाहायला मिळाले. तरुण, उच्चशिक्षित आणि ऊर्जावान नेतृत्व म्हणून दिया किरण कांबळे यांचा प्रभाग क्रमांक वीस मध्ये बोलबाला वाढत असून विशेषतः तरुण वर्ग आणि महिलांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. आधारित विकास व पारदर्शकता आणि लोकसहभागावर आधारित राजकारणाची मांडणी केल्यामुळे त्यांची उमेदवारी अधिक बळकट होत असल्याचे राजकीय निरीक्षकांचे मत आहे.